आमची समस्या म्हणजे आम्हाला पाणी तुंबणार आहे, एकतर आमच्या घरात नाही येणार आहे आणि आम्ही जा यायचं कसं, जायचं कसं, कुठनं जायचं याचं आम्ही आमची दोन गुरंढोरं आहेत, ती कशी काय आम्ही आणायची, वर चढवायची आणि काय करायचं?
तरी मी त्यांना विरोध केला, तरी मला म्हणले की आम्ही हे काम थांबवू शकत नाही.
आमचा न्याय आम्हाला भेटा पाहिजे. आणि काही गरीब आमची म्हणजे कशी पोरं बार आहे बघा, वावी येऊन जातील बघा आमची पोरं. नंतर ही परत बोललं नसेल तुम्हाला न्यायासाठीच आम्ही ही बांधतोय बघा. तर बघा तुमच्या ह्याच्यात आहे, हा तुमच्या हातात आहे.
आणि हे जर कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी वर्गाने जर ह्याला रूपरेषा व्यवस्थित दिली नाही तरी आम्ही तीव्र आंदोलन इथं करू शकतो आणि करणार आहे.
आम्हाला हे काम पसंत नाही. आम्ही रस्ता आंदोलन करणार आहे. आम्हाला पसंतच नाही. जाण्या येण्यासाठी आम्हाला आत रस्ता पण नाहीये. सगळी आमची गैरसोय झालेली आहे.
ठेकेदाराच्या आडमुठ धोरणामुळे महिगाव ते दूधस्करवाडी साको पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना व ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याच्या तक्रारी महागाव दुधस्करवाडी ग्रामस्थांनी केल्या आहेत. गावच्या स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता देखील संबंधित ठेकेदाराने भला मोठा मुरमाचा ढिगारा या रस्त्यावरच टाकून ठेवल्याने गावातल्या नागरिकांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. याबाबत बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ही बाब निदर्शनास आणून देखील बांधकाम विभाग संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा घाट घालत असल्याचे याबाबत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. अधिकारी आणि संबंधित ठेकेदार यांची मिनी भगत असल्याचे संबंधित महिगाव ते दुधस्करवाडी रस्ता होणार असून साको पूल होण्याआधीच वादाच्या भवऱ्यात सापडला आहे. पाहुयात या संदर्भात ग्रामस्थ आणि नागरिक यांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
भारती सदाशिव मोरे, दुष्करवाडी. आमची पाण्याची आणि जाण्या येण्याची सोय करावी.
आजी नाही.
मुळात ही उंची वाढल्यामुळे हा प्रकार सगळा झाला आहे.
आमची समस्या म्हणजे आम्हाला पाणी तुंबणार आहे, एकतर आमच्या घरात नाही येणार आहे आणि आम्ही जा यायचं कसं, जायचं कसं, कुठनं जायचं याचं आम्ही आमची दोन गुरंढोरं आहेत, ती कशी काय आम्ही आणायची, वर चढवायची आणि काय करायचं?
पहिले सांगितलेलं
आम
कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सांगितलं होतं, त्याने आम्हाला सांगितलं गुडघ्या एवढा आलाय तर होईल,
कमरे एवढा
या
काम बंद करणार.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला रस्ता द्या, आम्ही काम तुमचं तर तुम्ही करू.
आम्हाला हे काम पसंत नाही. आम्ही रस्ता आंदोलन करणार आहे. आम्हाला पसंतच नाही. जाण्या येण्यासाठी आम्हाला आत रस्ता पण नाहीये. सगळी आमची गैरसोय झालेली आहे.
नक्की.
होण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगोदर सांगितलं गुडघा एवढाच रस्ता होणार आहे आणि मुरमाच्या ट्रॉली आणून गुडघे इतकं झालेले आहे, डोके इतकं झालेले आहे.
आता आजी येताना आम्ही
अगोदरच सांगितलेलं आमच्या वाहनांची आणि म्हाताऱ्या माणसांची सोय झाली पाहिजे, आम्हाला रस्ता मंजूर नाहीये. तरी पण त्यांनी दांडगाळपणाने हा रस्ता केलेला आहे.
पासून पुलाचं जसं काम झालं, पुलाचं काम मंजूर झाल्यापासून आम्हाला कुठली इंटिमेशन दिलेलं नाही, एवढी हाईट होणार आहे किंवा काय होणार आहे. ज्या वेळेला भरावा टाकायला सुरुवात झाली त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं हाईट किती येणार आहे, मला सांगितलं दोन फूट येणार आहे. तरी मी त्यांना विरोध केला, तरी मला म्हणले की आम्ही हे काम थांबवू शकत नाही.
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
शिंदे शिंदे शिंदे, जयवंत शिंदे,
कोण शिंदे?
जयदीप असेल सोनगाव,
जयदीप जय जयदीप सोनगावचा.
आता
याची सोय करून द्यावी, पाण्याची सोय गैरसोय आहे पावसाच्या पाण्याची.
आम्हाला पसंतच नाही हे काम.
आम्हाला मुळात या पुलाचंच काम मंजूर नाही.
बांधलेला हा चुकीच म्हणजे चुकीचंच बांधलाय मुळीच, हा चुकीचं. ऐकून घ्या, आम्ही जाणार कसं, येणार कसं? आमची बारकी पोरं आहे, आमच्या गाड्या आयडिया सगळ्या बाहेर आहे. मग आम्ही नक्की काय करायचं? ही चुकी म्हणजे आम्ही तर ही मंजूर म्हणजे काम आता इथं पहिलं काम बंद पडलेलं, आता परत आता ही काम आम्ही चालू होऊन देणार नाही. आमचा न्याय आम्हाला भेटा पाहिजे. आणि काय गरीब आमची म्हणजे कशी पोरं बार आहे बघा, वावी येऊन जातील बघा आमची पोरं. नंतर ही परत बोललं नसेल तुम्हाला. न्यायासाठीच आम्ही ही बांधतोय बघा. तर बघा तुमच्या ह्याच्यात आहे, हा तुमच्या हातात आहे.
पवार मी बोलते. आमच्या इथं नुसतं मुरुमाचा खड्डा म्हणजे मुरुमच सगळी टाकलेली आहे आणि ती सगळं पाणी आमच्या घरातच येणार येणार आहे. त्यामुळं आम्हाला न्याय पाहिजे. सगळं हे सगळं ही बनावट करून ठेवले त्यांनी. सगळं हे काय क- केलं आम्हाला पण माहीत नाही. आम्ही काम थांबवलं, आम्हाला गाडी ठेवायला पण जागा नाही, का याला रस्ता नाही का काय नाही. जे पाणी येणार पावसाचं ते सगळं आमच्या घरातच येणार आहे.
हमारी गाडी बाहेर आहे.
आमची गाडी सगळं तिकडे बाहेर लावलेलं आहे आम्ही. आणि ती मुरुम काय पाणी आले की सगळं वाहून जाणार आणि ते सगळं आमच्या घरातच येणार पाणी. मग आम्ही काय करणार? त्यामुळं आम्हाला न्याय पाहिजे आणि हे काम थांबवा आता. आम्ही गरीब आहे म्हणून आम्हाला एवढं चेंगरायचं नाही.
गरीबाला अति करायला लागले.
आती लय केली यांनी. आम्ही म्हणत होतो तर आम्हाला काय सांगितलं, गुडघ्यापर्यंतच येणार आहेत आणि आता बांधलं तर ते काय वेगळंच करून ठेवलंय सगळं त्यांनी.
आता नाही जर तुमची भूमिका काय असणार?
आम्ही काम थांबवणार, आमची भूमिका आम्ही काम थांबवणार. आम्हाला नको. आम्हाला न्याय पाहिजे.
हाईट कमी करावी.
हाईट कमी करायला पाहिजे, नाही तर आम्हाला बघा आहे का रस्ता नाही, काय नाही, काय नाही. मग काय करणार? आमची पोरं बाळ कशी जाणार शाळेत तर कशी जाणार? मग आम्ही काय करणार?
पाहिजे म्हणजे
एक काय तरच वेगळंच करून ठेवलं आणि गटर पण नाही, गटर पण सगळी हे केली. <clears throat> कुठं करणार आम्ही?
पहिले
सगळं ते सगळं आमच्या पे केलं आणि सगळं आमच्या घरातच जाणार.
आता वस्तीमध्येच कारण काय जे गावाची गटर आलेले ते आमच्या गावामध्ये
सगळं वस्ती मग चार पाचच वस्ती आहे म्हणजे माणसं आहेत आमच्या, ते काय करणार बघा ना काय आहे का आमच्या सगळं घरातच जाणार ना पाणी आणि ती सगळी रेती आमच्या घरातच येणार, सगळं रडून येणार ना ती, कारण सगळं मुरुमच आहे ती.
केलेले. ह्याने आता सरकारनं बघावं.
माझे नाव अनिल नारायण पवार, मायगाव विकास सोसायटीचा मी चेअरमन आहे. आणि इथे जे आमच्या गावामध्ये जे साखव पुलाचे काम चाललेले आहे ते योग्यरित्या नसल्यामुळे सर्व नागरिकांनी त्याचा उठाव केलेला असताना कॉन्ट्रॅक्टरची मनमानी आणि त्याला अधिकाऱ्यांचा सपोर्ट असल्यामुळे हे काम दंडीलशाहीने करण्यात येत आहे. तरीसुद्धा मायगाव गावच्या स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे व पावसाळ्यात जी वसावस्तीसाठी जी अडचण होणार आहे त्याला कोणतेही गटर किंवा संरक्षण भिंत त्यांनी घेतलेली नसून दुष्करवाडीची दहा बारा घरं थोडक्यात पाण्यात जाणार आहे. आमच्या आमची मागणी म्हणजे ह्या पुलाची हाईट थोडक्यात कमी करण्यात यावी अशी बाबाराजांना आमची कळकळीची विनंती असेल आणि योग्यरित्या हे काम त्यांनी स्वतः जातीनं लक्ष देऊन करून घ्यावं. आणि हे जर कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी वर्गाने जर ह्याला रूपरेषा व्यवस्थित दिली नाही तरी आम्ही तीव्र आंदोलन इथं करू शकतो आणि करणार आहे.